नमस्कार. रमाने साईशी लग्न करण्यास होकार दिलेला असतो. त्यावेळेला साई रमाला बोलतो, रमा तुम्ही जरा वेळ घ्या आणि नंतर मला उत्तर द्या. रमा, तुमच्या आयुष्यात जी काही खळबळ माजले ना ती आधी शांत करा. तुम्ही खरोखर माझ्याशी लग्न करून खुश राहाल का या गोष्टीचा आधी विचार करा आणि नंतरच माझ्याशी या विषयावर बोला. तेव्हा रमा बोलते, मी निर्णय घेतलाय, मला तुमच्याशी लग्न करायचं आई, बाकी कोणत्याच गोष्टीचा मला विचार करायचा नाही. इकडे रमा देवळात आलेली असते तेव्हा ती देवाला म्हणत असते, देवा मी माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करते, पण खरं सांगायचं तर खूप भीती वाटते. का कुणास ठाऊक मला हे पाऊल उचलायचं नाही आहे, पण काय करणार, बाबांचा तर तोच निर्णय आहे जो मला निर्णय मानावा लागणार आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय आरोही रस्त्यावरून जात असतात. तेवढ्यात साईची गाडी समोरून येते आणि साईचं लक्ष अक्षयवरती जातं. तेव्हा साई गाडी थांबवतो आणि अक्षयला हाक मारतो, अक्षय अक्षय अरे थांब. तेव्हा साईला बघून अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अक्षय लगेच बोलतो, तू इथे काय करतोयस? हे बघ, माझ्या मुलीसमोर मला तमाशे नको आहेत, प्लीज शांत राहा. तू जर का शांत राहिलास तर बरं होईल, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र खूपच मोठ्याने साई चिडलेला असतो. साई बोलतो, अक्षय तू जरा शांत हो आणि माझं एकदा ऐकून तरी घे ना. अक्षय अरे असं काय करतोस तू? अरे माझ्यावरती विश्वास ठेव ना. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला खूपच बरं वाटेल. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय तू गैरसमज करून घेतलायस, नको तो गैरसमज करून घेऊ नकोस अक्षय, स्वतःचीच वाट लावून घेतोयस. खरं सांगायचं तर मला तुझ्या या विषयाचा खूप, अरे अक्षय ऐकून घे. अरे रमा तुझ्यापासून कधीच लांब गेली नव्हती अक्षय, रमा कायम तुझ्यासोबतच होती आणि ती आत्तासुद्धा तुझ्याच आयुष्यात परत येण्याचा विचार करते. तुला माहिती तरी आहे का तिला तुझ्यासोबत कायम संसार करायचा आहे, पण तू मात्र स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतोयस. खरं सांगायचं तर तू त्या माहीमध्ये गुंतलायस. मला खरंच तुझी कमाल वाटते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतोय, साई मी जे रमावरती प्रेम केलं ना ते खरोखर प्रेम केलं, अगदी मनापासून. मी कधीच रमापासून लांब गेलो नाही, कायम तिच्यामध्येच गुंतून राहिलोय. पण रमाने मला फसवलं आणि म्हणूनच कदाचित मला तिच्या सगळ्या वस्तू जाळून टाकाव्या लागल्या. तुला कळतंय तू कोणावरती आरोप करतोयस ते? त्यावेळेला साई बोलतो, तू कोणावरती आरोप करतोयस ना ते स्वतःच्या मनाला विचार. तुझी रमा अशी वागू शकते का? जरा विचार कर.
मला माहितीच नाही. खरं सांगायचं तर अक्षय, तुमच्यामधला विश्वास संपलाय, पण रमा मात्र तुझ्यावरती कायम प्रेम करत राहिले. आता सुद्धा तिने माझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय, तो तरी कशाला? अरे तिचे जे मानलेले वडील आहेत ना त्यांच्यासाठी. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काय रमा तुझ्याशी लग्न करते? तेव्हा लगेच साई बोलतो, हो, कारण तिच्या वडिलांसाठी तिने हा निर्णय घेतलाय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण मी माझ्या घरच्यांसाठी कोणताच निर्णय घेतला नाही आणि खरं सांगायचं तर हा निर्णय मला घ्यावासा सुद्धा वाटला नाही. मला प्रत्येक वेळेला कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये काही ना काहीतरी तात्पर्य शोधून काढायचं होतं. पण अक्षय, मी एकच सांगतो तुला, तू चल माझ्यासोबत आणि तुझ्या रमाला भेट. कारण रमाने जरी होकार दिला असला ना तरीसुद्धा तो मनापासून नाही, कारण रमा अक्षयमध्ये पूर्णपणे गुंतलेली आहे आणि ती आजसुद्धा तुझीच वाट बघते अक्षय. इतके वर्ष तिने तुझ्याशिवाय काढलेत, पण ती तुझ्याशिवाय लांब गेली नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय बोलतो, माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं. मी जे काही वागलोय ना ते चुकीचं वागलोय आणि त्यासाठी मी कधीच कोणालाच माफ करणार नाही. मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. आता हे सर्व संपलं. काहीही झालं तरीसुद्धा मी स्वतःचाच विचार करणार. खरं सांगायचं तर मला माझ्या आयुष्यात रमाला आणायचं आहे आणि त्याचसाठी मी तुझ्यासोबत यायला तयार आहे साई. साई, आपण जाऊया, रमाला भेटूया, कदाचित रमा मला माफ करेल. त्यावेळेला साई बोलतो, 100% तुला ती माफ करेल. खरं सांगायचं तर आता मला लवकरात लवकर कोणत्या ना कोणत्या तरी विषयावर काहीतरी बोललंच पाहिजे तिच्याशी. कसं बोलू तेच मी ठरवतोय, पण मलासुद्धा आता खूप त्रास होतोय, त्रास. पण मी शांत नाही बसणार, काही ना काहीतरी मी शोधून काढणारच. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा खूपच विचार करत असते. रमा म्हणत असते, काय करू मी, कसं करू? मला खरं सांगायचं तर मनापासून साईशी लग्न नाही करायचं, पण मला बाबांका तर साईशी लग्न करावं लागतंय. पण मी शांत नाही बसणार. काय करू आता? तर साई खूपच छान आहेत, खरं तर साई खूपच चांगले आहेत. माझंच खरं तर चुकत आलंय. मी त्यांच्या प्रेमाचा कधीच विचार केला नाही. ते प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, पण आता मात्र मला काही ना काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तेवढ्या तिथे तिचे वडील आलेले असतात आणि ते म्हणतात, खरं सांगायचं तर रमा, मला माहिती आहे तू कसला विचार करतेस तो.
आता काही झालं तरीसुद्धा साईशी लग्न करायचं आहे रमा, कळतंय का? तेव्हा लगेच रमा बोलते, हे बघा बाबा, मी तुमच्यासाठी साईशी लग्न करायला तयार आहे. तेवढ्यात साई बोलतो, काही गरज नाही. काय गरज आहे माझ्याशी खोटं बोलून लग्न करायची? रमा, खरंच तुझं माझ्यावरती प्रेम आहे का? नाही ना? मग कशाला विचार करतेस? प्लीज स्वतःला सावर रमा, असं वागू नकोस, खोटेपणा करून माझ्याशी लग्न करू नकोस. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही साई, मी खरंच लग्नाला तयार आहे, प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. तेवढ्यात मात्र साई बोलते, थांब रमा, सरप्राईज आणलंय मी तुझ्यासाठी. तेव्हा लगेच रमाचे वडील बोलतात, सरप्राईज? कसलं सरप्राईज? त्यावेळेला साई बोलतो, आहे ना, ते सरप्राईज बघितल्यानंतर कदाचित रमा स्वतःचा निर्णय बदलेल, कदाचित ती मला म्हणेल, साई मला माफ करा, मला लग्न नाही करायचं. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही साई, मी तुम्हाला या वेळेला फसवणार नाही. तेवढ्यात अक्षय आणि आरोही आत आलेले असतात. रमा अक्षय आणि आरोहीला बघून चकितच पडते. रमा म्हणते, तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला साई बोलतो, रमा, तुझं ज्याच्यावरती प्रेम आहे त्याच्यापासून मी तुला लांब नाही करू शकत. रमा, तू कितीही दाखवत असलीस तरीसुद्धा तुझ्या मनातली जागा अक्षयची कोणीच घेऊ शकत नाही. तू फक्त तुझ्या वडिलांच्या खातर माझ्याशी लग्नाला तयार झालेस. प्लीज रमा, असं नको वागूस. तेव्हा रमा बोलते, साई, कसे आभार मानू मी तुमचे, मलाच कळत नाही. आज तुमच्यामुळे परत एकदा माझा संसार सुरळीत चालू होणार आहे. तेव्हा मात्र रमाचे वडील तिच्याकडे बघतच राहतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा, अक्षय आणि आरोही जेव्हा पुण्याला परत जातील तेव्हा पार्वती आजी आणि इरावती त्यांना घरात घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.